रामकृष्ण हरी. आपल्याला समोर एक विहिरा दिसत असेल. विहिरा म्हणजेच पाण्याचा मोठा झरा. सुंदर अनेक साधकांच्या कुटिया या ठिकाणी बांधलेल्या आहे. हे जे सुंदर जे वातावरण आपण पाहत आहात हे बीड प्रांतामध्ये तपोभूमी वागदरा म्हणजे एक निकनूरच्या बाजूला एक 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर सुंदर या ठिकाणी साधक निवास करत आहेत, जे की अध्ययन आणि अध्यापनाचं कार्य करत आहेत. अनेक सुंदर आपापल्या कुटिया बांधलेल्या आहेत. सुंदर एक छोटंसं गुरुकुल आता मोठं रूप धारण करत आहे. सुंदर अनेक साधक या ठिकाणी आपला सगळं संपूर्ण वेळ या साधक घडवण्याकरता घालतायत, साधकांची व्यवस्था करतायत. सुंदर या निसर्गाच्या सानिध्यामध्ये, निसर्गाच्या कुशामध्ये, डोंगर रांगामध्ये वसलेलं हे छोटंसं साधकांचं निवासस्थान या ठिकाणी बघा. समोर श्रीकृष्ण कुटी आहे, जिच्यामध्ये जवळपास आता 5:45 वाजलेले आहे. सुंदर हे वातावरण आहे. जी समोर जी आता कुटिया तुम्हाला दिसणार आहे त्या कुटियामध्ये सुंदर भगवान पंढरीश परमात्म्याचं अधिष्ठान आहे, ज्या ठिकाणी रोज भगवान पंढरीश परमात्म्याची पूजा आणि नैवेद्य दाखवले जातो. नंतरच प्रसाद रूपाने सर्व साधक मंडळी भोजन ग्रहण करतायत. समोर एक टू व्हीलरही आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे. अनेक झाडांचे वटवृक्ष या ठिकाणी लावले गेलेले आहेत. सुंदर वातावरण आहे, परंतु मेघराजाचंही आता काही क्षणामध्ये आगमन होईल असं वाटतं आहे. म्हणून या ठिकाणी आता लवकरात लवकर आम्हालाही निघायचं आहे. समोरून साधक मंडळांची एक गाडी येत आहे बघा. तुम्हाला आता परत एक विहंगम म्हणजे परत एकदा दृश्य मी दाखवतो की सुंदर हे वातावरण आहे की ज्या ठिकाणी आल्यानंतर इथून जावंसं वाटत नाही. सुंदर वातावरण आहे. या वातावरणामध्ये बघा सुंदर पाण्याची टाकी आहे आणि सुंदर साधक मंडळ या ठिकाणी आलेलं आहे. चला आता मेघराजा येतो आहे. समोरून आमचे ज्येष्ठ गुरुबंधू रामेश्वरजी महाराज तसेच शास्त्री महाराज यांचंही आगमन झालेलं आहे. परंतु पावसामुळे आम्ही पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकलो नाही. रामकृष्ण हरी.